विंचूरच्या समर्थ सोनगी या खेळाडूची पंढरपूर येथे तेवीस व चोवीस फेब्रुवारी रोजी होणाऱ्या राज्यस्तरीय मैदानी स्पर्धेसाठी निवड. दक्षिण सोलापूर तालुक्यातील विंचूर जिल्हा परिषद शाळेचा उगवता तारा व विंचूर सुपर एक्सप्रेस म्हणून उदयास येत असलेला समर्थ भीमाशंकर सोनगी याची राज्यस्तरीय मैदानी स्पर्धेसाठी सार्थ निवड झाली आहे. दिनांक आठ फेब्रुवारी रोजी नेहरू नगर, सोलापूर येथे संपन्न झालेल्या जिल्हास्तरीय बाल मैदानी स्पर्धेत जिल्हा परिषद शाळा विंचूरचा खेळाडू समर्थ भीमाशंकर सोनगी यांनी जिल्ह्यातील वेगवान धावपटूचा मान मिळवत दुहेरी विजेतेपद पटकावले. पन्नास मीटर व शंभर मीटर धावण्याच्या स्पर्धेत जिल्ह्यातील दिग्गज खेळाडूंना मागे टाकत त्याने हे यश संपादन केले आहे. खो खो खेळाबरोबरच मैदानी स्पर्धेतही शाळेचा दबदबा कायम ठेवला. त्याची पंढरपूर येथे दिनांक तेवीस व चोवीस फेब्रुवारी रोजी संपन्न होणाऱ्या राज्यस्तरीय मैदानी स्पर्धेसाठी निवड झाली असून राज्यस्तरीय मैदानी स्पर्धेसाठी निवड होण्याचा मान मिळवणारा तो विंचूरचा पहिला खेळाडू ठरला आहे. त्यास क्रीडा मार्गदर्शक व सोलापूर जिल्हा खो खो असोसिएशनचे सदस्य तुळशीराम शेतसंधी, शांतप्पा कोळी व अशोक साळुंके यांचे मार्गदर्शन लाभले. यशस्वी खेळाडू व मार्गदर्शक शिक्षकांचे गट शिक्षणाधिकारी जयश्री सुतार, विस्तार अधिकारी गुरुबाळा सनके, केंद्रप्रमुख महादेव पेशवे, मुख्याध्यापक बसवराज बनपुरे, सरपंच बाळासाहेब पाटील, उपसरपंच पद्मावती भीमाशंकर फुलारी व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बसवराज बिराजदार व सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. ही माहिती क्रीडा मार्गदर्शक तुळशीराम शेतसंधी यांनी रविवारी दुपारी बारा वाजता प्रेस नोटच्या माध्यमातून पत्रकारांना दिली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.